Navi Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठीचे अखेर बिगुल वाजले आणि याच पार्श्वभूमीवर या क्षेत्राची प्रभाग रचना देखील जाहीर झाली आहे. या संपूर्ण क्षेत्राच्या या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राच्या निवडणुकीत एकूण एकशे अकरा नगरसेवक निवडण्यासाठी अठ्ठावीस प्रभाग असणार असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र जाहीर करण्यात आलेल्या प्रभाग रचनेत घोळ केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आलाय. चुकीच्या पद्धतीने वॉर्ड रचना तयार करून एक संघ असलेला रहिवासी विभाग तोडून टाकण्याच्या आरोपांसोबतच या नवी मुंबईत सत्ताधारी भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे वर्चस्व यावे यासाठी प्रभाग रचनेत गंभीर चुका करण्यात आल्याचं ठाकरे गटाकडून सांगितलं जात आहे. प्रभाग रचना करताना निवडणूक आयोगाने मूलभूत नियमावली धाब्यावर बसवून ही प्रभाग रचना तयार केल्याच्या आरोपासह या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी तयार केलेला जो कोणता नकाशा आहे त्याच्या अधिसूचना असतील किंवा त्याची व्याप्ती असतील आणि त्यात नमूद केलेल्या ज्या कोणत्या दिशा पूर्व पश्चिम ज्या दिशा आहेत त्या सगळ्यांमध्ये ताळमेळ नसल्याचा देखील आरोप समीर बागवान जे शिवसेना ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख आहेत त्यांनी केलाय. बागवान काय म्हणाले ते आपण आधी पाहूया.
प्रभाग रचना करताना निवडणूक आयोगाने जे बेसिक मूलभूत त्यांचे नियम नियमावली मार्गदर्शक तत्व असतात त्याचा या ठिकाणी प्रशासनाला विरोध विसर पडलेला आहे आणि या विसर पडण्याचं एकमेव कारण या ठिकाणी वाढलेला अनियंत्रित राजकीय हस्तक्षेप आहे. दोन्ही राजकीय सत्ता केंद्र जी आहेत ज्यांना वाटतं नवी मुंबई आमच्या ताब्यात राहावी, या लोकांनी या प्रभाग रचनेमध्ये मर्यादेबाहेर जाऊन ढवळाढवळ केलेली आहे. ही अधिसूचना आहे आणि हा प्रारूप नकाशा आहे. या दोघांचा काही नकाशांमध्ये ताळमेळ लागत नाही. नकाशा आणि अधिसूचनेतली व्याप्ती यांचं एकमेकांशी मेळ लागत नाही. नकाशा आणि उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण ह्या ज्या दिशेला ज्यांनी वर्णन केलेलं आहे त्याचा मेळ लागत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने इतके दिवस केलं काय हा प्रश्न या ठिकाणी पडतोय.
पुढे काय आपण तक्रार करणार आहात?
निश्चितपणे तक्रार केली पाहिजे, कारण ही नागरिकांची निवडणूक आहे, लोकांची निवडणूक आहे आणि इथे या ठिकाणी जो मतदार याद्यांमध्ये घोळ झाला, प्रभाग रचनेमध्ये इथे घोळ झालेला आहे. त्यामुळे लोकजागृती करून माननीय न्यायालय असेल, माननीय राज्य निवडणूक आयोग असेल, कोर्ट असेल, यांच्याकडे जाऊन आम्ही तक्रार करणार आहोत आणि दाद मागणार आहोत.
जसं की आपल्याला माहिती आहे, सध्या एकीकडे मतदार याद्यांमध्ये घोळ घातला असल्याचा आरोप होतोय आणि हा आरोप महाविकास आघाडीकडून होतोय. महत्वाचं म्हणजे याला मतचोरी असा टॅग जो आहे तो या आघाडीकडून देण्यात आलाय, मवियाकडून देण्यात आलाय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी देखील त्यांच्या पदाधिकाऱ्यांना असे कोणते घोळ होत असतील तर लगेच निदर्शनास आणून द्या असे सांगण्यात आलंय, त्यांच्याकडून देखील आदेश मिळालेत. मात्र आता यातच सत्ताधाऱ्यांसाठी प्रभाग रचनेतही निवडणूक आयोगाने चुका केले असल्याचे आरोप झाल्याने प्रभाग रचनेत सुधारणा न केल्यास जन आंदोलन करण्याचा इशारा ठाकरे गटाने दिलाय. संपूर्ण प्रकरणाबाबत काय नवीन अपडेट आली तर नक्की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. दरम्यान चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.